कुठे आहे? याचं टायटल काय?
चालतं चालतं, वाचतो मी निवांत वाचतो. ते लय मोठं आहे ना, मी काय एक मिनिटाचा नाही ना आता विषय.
हां हां, नाही नाही, तुम्हीच ठेवा ते पेपर. हे दोन्ही तुम्हाला तुमच्यासाठी चालले आहे. हा, पूर्ण वाचा म्हणजे हं? निश्चित. आणि काही असेल मला क्वेरी काही असेल सांगा, केव्हाही सांगा. आणखी एक बैठक.
रात्री बघितलं, रात्री बघितलं.
हा हो, रात्री.
तुमचं पाहिलं.
हा,
नाही, अभ्यास आहे.
किती नंबरला आहे?
असं नाही की उगाच काहीतरी आपलं. आज होतं का सगळं बंद होऊन जाईल.
तिसऱ्या वेळा आहे ना?
हा, तिसऱ्या.
चला चला.
वरती वरती चला चला इकडून चला. इकडून इकडून चला. हे तुम्ही सरा इतक्या चिटकून नसते का? चला. असं नाही, इतकं हलू नये. कॅमेरा साफ. त्याला पाठीमागं हो, मला घेऊ दे. तू पाठीमागं हो. हो पाठीमागं. हे बघ असं झालं. हो ना, कुठं इतकं चिटकून कसं चालणार? चला, लय वेळ आला, चला.
हे सगळं अभ्यासान ते ते आम्ही वाचून बघूया. हा, मात्र त्यांना आत्ता शब्द दिलेला नाही. ज्यावेळेस ते आमच्या लक्षात येईल की समाजाचा याच्यामध्ये फायदा आहे नाही, सरकारची बैठक लावायची त्यांना, असं त्यांचं म्हणणं आहे. सरकारची बैठक कधी की ज्या आता हे ज्वलंत प्रश्न आहे मराठ्यांचा, याच्यामध्ये मराठा समाजाचा फायदा होतो, एक टक्काही मराठ्यांना दगाफटका होत नाही, त्यावेळेस सरकारला सांगताय. आत्ताच त्यांना शब्द द्यायचा, आम्हाला आज माहीत नाही त्यांचा फॉर्म्युला काय, आम्ही नीट अभ्यासून नाही घेतला तो. आणि आधीच सांगायचं की हो हो आम्ही सरकारची बैठक लावतो. सरकारची बैठक कधी लावायची? ज्यावेळेस आपल्याला आपल्या समाजाचं याच्यामध्ये हित आहे आणि फायदा होतो त्यावेळेस. आणखीन ते वाचलंच नाही तर आधी वरवर काय म्हणू ना, आमच्या जुन्यात जुनी म्हणे म्हैस पाण्यात आणि वर सावदा, माहीतच नाही काय. आणखी ते जाणून घेतल्याच्या नंतर बघू, आत्ता नाही.
त्यांनी एक पाच सहा मुद्दे मांडले तुमच्याकडे, त्याच्यामध्ये राजकीय आरक्षणाचा एक मुद्दा होता, ओबीसीच्या टक्केवारीला धक्का न लागता सुद्धा दहा टक्क्यापर्यंत आरक्षण, असे एक दोन तीन जे मुद्दे होते हे तुम्हाला कसे वाटले?
नाही, तेच सांगितलं मी, म्हैस पाण्यातून वर सावदा, त्यातलं पो त्याच्यात पोट पोटात शिरल्याशिवाय, ते पूर्ण बघितल्याशिवाय अभ्यास पूर्ण गोष्टीनं बोलू नये, कारण ते पण कायदेतज्ञ आहेत. काही गडबडीत समाजाची फसवणूक होत असती आणि आपल्याला मला ती किमान नाही करायची, माझ्या खांद्यावर जबाबदारी असल्यामुळं मला पूर्ण समाज आरक्षणात पाहिजे आणि त्याच्यातून जात नाही प्रथमदर्शनी माझ्या लक्षात आलेलं आहे. परंतु त्यांनी दुसरा एक फॉर्म्युला त्याबरोबर दिलेला आहे, ते सगळं एकूण वाचन करून नंतर मग पाहू. आम्हाला ते योग्य वाटलं तर आम्ही त्यांना शंभर टक्के बोलू, सांगू, नंतर पुढचे निर्णय घेत राहू, पण आज नाही.
बरं, ते सुरुवातीला आल्याबरोबर एका मुद्द्यावरून तुम्ही त्यांच्यावरती चिडला होतात, खडे बोल सुद्धा सुनावले, नंतर हरिभाऊ राठोड तुम्हाला सॉरी सुद्धा म्हणाले, काय मुद्दा आहे तो?
नाही, ते काय झालं, ते ज्येष्ठ आहेत असं नाही, पण पण खरं बोललो, खरं बोललो. मला पहिल्यापासून आता ते आवाज तसा आहे आणि खरं बोलायची सवय आहे. मग आम्ही ते सोबत एकत्र होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन होता, त्यादिवशी आम्ही सोबत होतो. आम्ही पूजा अर्चा केली. तिथलं सगळं संपल्याच्या नंतर तिथं बारा बलुतेदारांचे सगळे ज्येष्ठ नेते बांधू बंधू आले होते आमचे. आणि आपण त्यांना त्याच दिवशी शब्द दिला की आपण, त्यांचं म्हणणं होतं ओबीसीला छोट्या छोट्या जातींना आरक्षण खाऊ दिलं जात नाही ओबीसीमध्ये, त्यांचा वेगळा प्रवर्ग पाहिजे. आपण त्या दिवशी कुठलीच विचार न करता, कोण कोणाचीही पर्वा न करता डायरेक्ट मराठा समाजात त्यांच्या पाठीशी आणि वेगळा प्रवर्ग झाला पाहिजे जाहीर पाठिंबा मीडियात दिला. त्यानंतर चार सभेत बोललो मी त्यानंतरही, आणि ते काल परवा डायरेक्टच म्हणले. म्हणजे ज्येष्ठ माणसानं कसं हाताळायचं समाज काय, हे थोडंसं मला रात्री हे झालं की एवढे मोठे अभ्यासक आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत आणि हे असं बोलतात की जरांगे आमची मागणीबद्दल बोलत नाही. अरे यार म्हणलं हे असं कसं गैरसमज समाजात पसरू शकतात, गैरसमज कसं काय पसरू शकते? म्हणून आता ते आलेत म्हणून विचारणं काम होतं. मी फोन करून त्यांना विचारलं नाही आणि कोणी पड परस्पर तिकडं बोलला तर मला सवय नाही तो असं का बोलला म्हणून. ते आलेत म्हणून बोललो, नसते आले तर विचारलं सुद्धा नसतं.
राठोड साहेब, तुम्ही काय फॉर्म्युला दिलाय जरा सांगा.
<laughs> मी सांग मी बघा फॉर्म्युला मी सांगितलं आहे त्यांना.
नेमकं तुमचा फॉर्म्युला काय आहे आणि तुमचा प्रस्ताव
बघा हे बघा आपण स सत्ता
तुम्ही फॉर्म्युल्यात साधारण राठोड साहेब साधारण किती मुद्दे आणलेत फॉर्म्युल्यामध्ये, मुद्द्यावाईज सांगा.
हे बघा कसं आहे की आजपर्यंत आपण काय सांगत होतो, पन्नास टक्केच्या वर देता येत नाही, बरोबर? मी असा फॉर्म्युला आणलेला आहे की आपण पन्नास टक्केच्या वर सुद्धा आरक्षण देऊ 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 शकतो, परंतु ते सत्तावन्न टक्केपर्यंत देऊ शकतो. काय झालं की आपल्याकडे इम्पेरिकल डाटा नव्हता आजपर्यंत, आणि इम्पेरिकल डाटाचा अर्थ आपण माहीत आहे की बिहारमध्ये जेव्हा लोकसंख्या झाली तर ओबीसीचं पर्सेंटेज वाढलं म्हणून त्यांनी पर्सेंटेज वाढलं. आणि आपलं बघा तामिळनाडूचं उदाहरण सगळ्यांना माहीत आहे, तिथेसुद्धा लोकसंख्या झालेली आहे आणि लोकसंख्या झाल्यामुळे त्यांनी आधीच वाढवलं आहे. आपल्याकडे बांटे आयोगाने जो अहवाल दिलेला आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने, त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की सदतीस टक्के ओबीसी आहे, तर सदतीस टक्के आपण ओबीसींना आरक्षण देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला म्हणजे पन्नास टक्केच्या वर आपण देऊ शकतो. आता हे करत असताना काय होईल की ओबीसीला धक्का लागू नये, ओबीसीला धक्का लागू नये सगळेच म्हणतात. तर हा जो माझा फॉर्म्युला काय म्हणतो, आपण ओबीसीला किती टक्के आरक्षण देतो तर सत्तावीस टक्के आरक्षण देतो. मग सत्तावीस टक्के आरक्षण जर ओबीसीला दिलं तर जे दहा टक्के आहे ते जर आपण मराठ्यांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही. सत्तावीस टक्के ओबीसीला राहील आणि दहा टक्के आपण मराठा आणि कुणबी आणि लेवा पाटील आणि पाटीदार यांना देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला आहे.
आणि त्याच्यामुळे जे आजपर्यंत जे आपलं घोडं अडलेलं आहे, कुठं अडलेलं आहे? इथेच आणलं आहे ना. पन्नास टक्केच्या वर देता येत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने आपल्याला नाकारलेलं आहे. तर आता प्रश्नच नाही, हे कायद्याने सांगते, म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, तर सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहेत की पण तुमच्याकडे जर सत्तावीस टक्केच्या वर असेल तर तुम्ही देऊ शकता. म्हणून हा जो जटिल प्रश्न आहे हे आपल्याला सोडवता येईल, त्याचा मला आनंद झाला. आणि जेव्हा सरकारकडे मी जातो, मिटिंग मागतो, मागत नाही, ठीक आहे, मग आमचं प्रति सरकार बसलं आहे नाही ते जरांगे सरकार, मग त्यांच्याकडे आलो आहे, एवढंच आहे.
एक मिनिट, तुम्ही ते पेपर.
दहा टक्के नाही, कसं दहा टक्के नाही परवडत की मराठा आणि कुणबी एकच याच्या नोंदी सापडल्या, त्यामुळं दहा टक्के मराठ्यांना देणं आणि वरचे सतरा सात टक्के म्हणजे काय अंगावर घ्यायचे का आम्ही? वरचे सात टक्के म्हणजे त्यांचा फॉर्म फॉर्म्युला तिथं आमच्यासाठी घातक आहे. आम्हाला सगळ्या मराठ्यांना पाहिजे. चौतीस टक्के मराठा आहे असं सा आठ ते दहा वर्षापूर्वी समितीनंच लोकसंख्या जाहीर केलेली, तर मग सतरा टक्के होतं आणि आता तर वाढली असेल ह्या दहा ते बारा वर्षात पुन्हा. आणि तुम्ही ते दहा टक्के द्यायलात आणि वरचे सात टक्के म्हणजे दीड पावणे दोन कोटी लोक अंगावर कोणी घ्यायचे? मी. आणि मी समाजाची गद्दारी करायची. पाहिजे तर सगळ्या मराठ्यांना पाहिजे, तर तो फॉर्म्युला मान्य आहे. उगा असे फॉर्म्युले आणि उगा मुख्यमंत्र्यांशी किंवा सरकारशी बैठका लावायच्या हे हे योग्य नाही आहे. त्यापेक्षा आता आमच्या ओबीसीच्या नोंदी सापडल्या तर स Maharashtra तल्या सगळ्या मराठ्यांना सरसकट ओबीसी आरक्षणातून मागणी आमची, त्यावरच आम्ही ठाम येत आणि आम्हाला सगळ्यांना पाहिजे. त्यासाठी त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा की मराठा आणि कुणबी एकच आहेत, मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्या.
बरं, आरक्षणासंदर्भात तुमचा तुमचा अभ्यास झालेला आहे, सरकारसोबत तुमच्या बैठका सुरू आहेत, सरकार तुमच्या मागणीकडे गांभीर्याने पाहतंय सुद्धा. मग हे सगळं व्यवस्थित सुरू असताना हरिभाऊ राठोड हा जो नवा प्रस्ताव आणतात त्याची गरज वाटते का तुम्हाला खरंच?
नाही, आता ते कसे आले हेच मला माहीत नाही. आपल्याला एक तर परत परत सांगतो, खरं बोलतो, ते माहीतच नाहीत मला कसे का आलेत. पण आता हे बघा, शेवटी आंदोलक हे आपल्यात माणुसकी जिवंत असली पाहिजे. आता ते आलेत, ज्येष्ठ माणूस आहे, शेवटी आपण सन्मान केला पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्यांना आपण पाठिंबासुद्धा दिला. त्यांना आपण बारा बलुतेदार बांधवांवर अन्याय नाही झाला पाहिजे, त्यांच्यासाठी आमचा हा ज्वलंत सध्या मुद्दा आहे. याच्यानंतर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढणार हे शब्द आहे हो. पण आज रोजी आता त्या फॉर्म्युला घेऊन आले, ऐक ऐकून तर घेणं काय मिळेल बा बाबा आपलं. जर योग्य वाचलं, अभ्यास त्यात चांगला असेल आणि मराठ्याचं कल्याण होणार असलं तर कोणाचा फॉर्म्युला मान्य आहे ना. चांगलं मराठ्यांचं होत असल्यावर काय, सगळ्या मराठ्यांना जर आरक्षण मिळत असेल ओबीसीतून मग काय अडचण नाही. पण तुम्ही धक्का न लावता आणि असले शब्द जर वापरले तुमचं नाम तर जमणार बी नाही आणि फॉर्म्युला फिर्म्युला बी काही नाही. मग
ते पण हरिभाऊ राठोड आले, हे काय संविधानिक कुणाला भेटून आले, मुख्यमंत्र्यांनी पाठवलं, उपमुख्यमंत्र्यांनी पाठवलं, रस्त्यावर बसून असे तोडगे निघू शकत नाहीत.
नाही, पण आले, मी आंदोलक म्हणून सन्मान करणं काय नाही. ते कुंकडून आले बिचारे काय माहीत नाही, तुमचं योग्य आहे बरोबरसुद्धा आहे, पण मी एक आंदोलक आहे, सगळ्या जाती धर्माचा सुद्धा काम करतो आहे, ते आशाने येत आहेत, पण आपण त्यांच्या मागणीसाठी पाठिंबे पाठीशी त्यांच्या, पण आमचा फॉर्म्युला आमच्या घराघरातल्या मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे याच फॉर्म्युलेशी फक्त मी सहमत आहे. एक बी मराठा मागं नाही राहिला पाहिजे, अर्धे खुश करायचे आणि अर्धे नाराज करायचे हे नाही चालणार. मी मलाच मान्य नाही. याचा अर्थ काय त्यांचा त्यांचा ही करतोय असं नाही आहे, त्यांचा आदरच, पण मराठ्यांचं जिथं नुकसान होणार आहे ते मात्र मला मान्य नाही. सगळ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे. धक्का न लागता तुम्ही मत असाल तर तुमचं आमचं काही जमन बरं.
ओके.
ओके, धन्यवाद भाऊ,
सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन करतो आणि आमचा पाठिंबा ओबीसी समाजाचा संपूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे.
धन्यवाद.
आणि केवळ नुसता कोरडा पाठिंबा नाही तर हा आरक्षणाचा तिढा कसा सुटू शकेल याच्या संदर्भात मी एक फॉर्म्युला घेऊन आलो आहे, नवीन फॉर्म्युला. काय आपण आतापर्यंत हे सांगत होतो की आपल्याला पन्नास टक्केच्या वर जाता येणार नाही, परंतु आता जे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे काही, ज्याच्यामुळे एम्पेरिकल डाटा ज्याला म्हणतो, एम्पेरिकल डाटा म्हणजे लोकसंख्या, तर लोकसंख्या जर तुमची सत्ता सत्तावीसपेक्षा जास्त असेल तर तुम्ही देऊ शकता, अशा प्रकारचे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे. काय झालं, Maharashtra त योगायोगाने एम एम्पेरिकल डाटा गोळा करण्यात आलेले बांटे आयोग, मागं बघा ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेव्हा रुकल्या होत्या तेव्हा आपण आयोग नेमला होता, त्या.